सर्वांना नमस्ते. आणि इथे बघा आम्ही दोघं रेडी झालो आहे. तर उद्यापासून परत आपले गेस्ट आहे ना. आणि आज आमचा शनिवारचा बाजार आहे रत्नागिरीचा. तर मी आणि काजल चाललो आहे बाजारात गहू घेऊन.
<laughs> दळायला टाकायचे आहेत.
सोबतच गहू दळू, म्हणजे दळायला देऊ गहू. आणि बाकी आता सॅटर्डे मार्केटमध्ये काय काय अवेलेबल आहे आणि बाकी इतर काय काय घेतो आम्ही सर्व तुम्हाला दाखवू.
हो
येस, आज आम्ही ठरवलं होतं की आपली लाल स्विफ्ट आहे ना, तर दोघांनी लाल लाल, सर्वांनी तिघांनी लाल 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 लाल.
हो, म्हणून लालम लाल होईल.
चला. आणि मम्मी विचाराल तर कुठे, मम्मी ऑलरेडी बाहेर गेलेली आहे, ते सरप्राईज आहे. बघा डीमार्टला आलो, किती दुपारचे 2:30 वाजले तरी इकडे गर्दी बघा आता, कारण आज सॅटर्डे संडे आहे ना. आता काजलला पहिलंच उतरवतो. तुझी शॉपिंग झाली ना काजल? बाहेर पण ये.
हा, एवढे पैसे नाही माझ्याकडे.
पटकन झाली ना शॉपिंग?
हो लगेच. एवढं काय सामान नव्हतं ना आपलं.
डांबेचे जुडे बघा किती लावले आणि भाजी बिजी बापरे भरपूर आहेत. आणि ही मार्केटची सुरुवात. आधीकडे लसूण बघा 170 रुपये किलो. बटाटा कसा किलो?
30 कांदे.
30. कांदा हे 25.
हा,
मार्केट बघा केवढा मोठा आहे. टोमॅटो बीट, टोमॅटो 20 रुपये किलो, बीट 30 रुपये अर्धा किलो.
20 किलो. 20ला आहे.
कोथिंबीर 20ला एक, 30ला दोन, दोन घे दोन.
पिशवी आहे एक द्या. मेथी घेतली 20.
मेथी 20, लाल माठ 20. लाल माठ घेते.
कांदे हो घेतले. कांद्याची पात.
गवार कशी? 20ला अर्धा. आणि फरसबी 30ला अर्धा.
20ला पाव, 30ला अर्धा. धरा पिशवी धरा.
आणि मिरची कशी?
मला पण अर्धा, मला अर्धा द्या फरसबी.
मिरची भाज्या बघा एकदम भरपूर आहेत, भरपूर असतात इथे भाज्या. 50, हा बा, हा घे एक 50वाला, एक 50वाला. हा 50वाला आहे ना? घे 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 घे. 100ला दोन.
फ्लावर एक द्या.
हे 1 किलो झाले का बघा. 200 रुपये किलो ॲपल.
आपल्याला कोकम कुठे आहे ते?
हां चल तिकडे जायचं पार्सल करायला ना. पण विली नाही मिळाली ना आपल्याला.
नाही, ते तिकडे पुढे.
हां हे ठेव.
चला काजलला हॉटेलमध्ये आणलं, रेस्टॉरंटमध्ये आणलं खायला. काय ऑर्डर केली?
पावभाजी, दहीवडा.
आणि मी काय ऑर्डर केलं? वा, हॉटेल बघा मस्त. कधी कधी बाहेरचं खा.
शॉपिंग करून करून थकलो.
हां, आणि आता कसं फिश मार्केटला वेळ आहे ना, म्हणून आम्ही किती थांबलो.
हो
फिश मार्केट 5ला उघडणार.
हो.
तर आपली ऑर्डर आली. हे काय आहे?
हा हा, तू जाऊन बघ, तुला रात्रीला बोलवायचे म्हणून.
दहीवडा, पावभाजी.
हा हा, चालेल, चल तू ये सकाळी.
खा खा खा.
हा हा, ठेवते.
या सर्वांनी खायला आमच्यासोबत नाश्ता करायला या संध्याकाळचं. कोणाकोणाला बोलवलं?
नमिता वहिनी आणि साक्षी वहिनी.
नमिताला, नमिता काकीला सकाळी.
हा.
गाडी बघा कुठे पार्क केली आम्ही आणि रस्ता पूर्ण खराब केलेला आहे. चल, काय राहिलं?
ही पिशवी घेऊ चांगली. कशी टायरची होतात दगड बघ.
हे बघ काय ह्याच्यावर चालणार ते बघ, त्यांनी चुकी केली पुढे घेऊन गाडी, म्हणून आम्ही गाडी पाठीच उभी केली आहे.
मग दगड बघतो काय दगडांना?
खराब झाले पूर्ण रस्ते इकडचे बघा.
मला वाटतं काम चालू आहे.
आपण नेहमी इकडे गाडी उभी करायचो ना, रस्ता बनवत असतील वाटतं.
हो. बघून कसली आठवण आली माहितीये?
काय बोलते?
ही बघ, हे बघून कसली आठवण आली माहितीये?
कसली?
आता आपण टूर केलं ना जी, बोटीत बसलेलो.
पण ते मोठे बोट्स आहेत.
मोठे बोट. हो.
अरे कोण आहे की नाही फिश मार्केटला?
कोणच नाही.
परत सर्व फिशवाल्यांना आतमध्ये बसवलं वाटतं. बरं झालं उन्हात तरी नको ना.
हो.
फिश मार्केटमध्ये सर्व आतमध्ये गेले बघा. पाणी पडला बघा, पाठी पाठी पाणी पडलाय. तो उचलतो, थांबा. अखंडच फ्राय करू शकतो ना तो, मग अखंडच ठेवा तो.
हा. देव ना.
ते दे त्या बाजूचं. घेऊन घेते या त्याला.
आणि हे कसे वाटे? गावी बघा आपल्या गाड्यांची ट्रॅफिक नसते. कसली ट्रॅफिक असते? गाय बैलांची ट्रॅफिक असते, गुरांची ट्रॅफिक असते.
गुरांची.
आणि आपल्याला पूर्ण राईड घेऊन जायला लागतं बघा.
<laughs> ते साईडच येत नाहीये, साईडच नाही देत.
डीप फ्रीजरमध्ये ठेवलेलं का तिकडे गाडीचे डीप फ्रीजर?
हा.
आणि इकडे आण. तर बघा हे आम्ही पार्सल आणलेलं आहे तुम्हा सर्वांसाठी. सर्वांनी थोडं थोडं घ्या, थोडं थोडं घ्या, सर्वांनी घ्या. काय असेल सांग,
काय माहिती,
सांग काय असेल,
काहीतरी हाय गार.
काय आहे?
बटाटे वडे.
हां,
काय हे बटाटे वड्यासारखं?
बटाटे वडे.
दहीवडा.
दही वडा.
रत्नागिरीचा दहीवडा खाऊन बघ, मुंबईचा आवडतो ना.
हा.
हे पण एकदम छान आहे. ओपन कर ते, ओपन कर. आम्ही खाल्ला तिकडे एक एक, मस्त वाटतं म्हणून पार्सल आणलं तुला.
हम्म.
असं तुम्ही पण आणा तुमच्या आई वडिलांना घरी पार्सल थोडाफार.
ही पातळ झालाय ना?
हा तसंच होतं, पण ते चव चांगली आहे त्याला.
हा.
आता जरा मोडून बघ आणि खा.
प्लेट आण प्लेट.
परत बघा आम्ही बाहेर आलो आणि यावेळी मम्मीला पण घेऊन आलेलो आहे.
हा, मी आली आहे.
आणि आता काजल बघा पाठी गेली आहे.
ते दळण टाकलेलं होतं ना, ते घ्यायला आली.
हां ते बघा पाठून दळण. काजल किती घेतले पैसे?
48.
48.
48 रुपीज.
48.
किती किलो होतं हे?
6.
6 किलो.
6 किलो. चला जाऊया. बघा गाडी कशी मस्त पुसली. या काकी या. पूर्ण एकदम व्यवस्थित कट टू कट राहते, तर फक्त पाठून राहिली पुसायची. बघा हे बघा आमच्याकडे अशी भंगार जमा करायला गाडी येते बघा.
ओ मावशी अक्का हाय का पत्रा, लोखंड प्लास्टिक चप्पल बूट घेणार, भंगार घेणार भंगार.
भंगारची गाडी बघितली. चालू. खरं चांगल्या प्रकारे धुवून घेऊया, कारण आपले आता गेस्ट येणार आहेत ना, त्यांना कशी गाडी एकदम चकाचक दिसली पाहिजे. चांगली पुसून घेतली होती. नाही नाही इकडे मारूया. पाईप जरा आपण इकडे खेचूया आता. हा इथे खेचून इथून पाणी मारूया. बघा फ्रेश झालो सर्व, गाडी बिडी पुसून घेतली, गाडी बाहेर घेतली, कारण आता वाजले 10. जनशताब्दीने आपले गेस्ट येतात, तर त्यांना पिकअप करायचं आहे आपल्याला.
हो हो.
4 जण आहेत ना. आणि गाडी घ्यायचं रिझन, लवकर घ्यायचं रिझन बाहेर म्हणजे इथे बघा आम्ही सर्व क्लीन करून घेतो आता सर्व.
आणि त्यासोबतच तुम्हाला सर्वांना दाखवायचं आहे की ते आपले टेबल खुर्च्या आले आहेत आणि इथे आपले बेड्स पण आलेत बघा पूर्ण. हे 9 बेड आहेत, 10ची ऑर्डर होती, एक आपण विक्रोळीला ठेवलं आहे आणि बाकी हां ते सर्व आता क्लीन करू द्या बघा.
हो, विक्रोळीला आहे ना, ते तोंडावर उडेल.
आणि इथे आपले टेबल खुर्च्या सर्व आलेले आहेत बघा. कमीत कमी आपण हे असे 10 खुर्च्या मागवले आहेत, असे 5 मागवले होते, 2 आपण विक्रोळीला ठेवलेत आणि हे 10च्यापैकी 9च अवेलेबल झाले आणि एक विक्रोळीला, म्हणजे 8 आले तिकडे टेबल. तेवढं सर्व आपण मागवलेलं बघा. ऑर्डर दिली होती आणि तुम्हाला आम्ही सर्व बिल दाखवलं होतं, कितीला काय पडलं होतं ते पण सर्व दाखवलं होतं. बोरिवलीवरून घेतलं होतं ना, हे सर्व आलेत बघा. आता एक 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 लावून ठेवायचे आहेत आपल्याला पटकन. हा बाबू बघा, तुम्हाला जवळून दाखवतो. Bed number 1 2 3 4 5 6 7 8 9. हे बघा, हे आपले असे बेड्स आहेत. बाकी सर्व खुर्च्या आणि सर्व आपण साईडला ठेवले. सध्या आपल्याला आत्ताची गरज नाही आहे, जेव्हा लागतील तसे एक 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 घेऊन जाऊ. आता सध्या आज फक्त गोल्डन रूम बुक आहे आणि आपले 4 माणसं आहेत. सर्वांना तो वरचं वातावरण दाखवतो मी. बघा मॉर्निंगला फक्त ॲपल खाल्लेला, असं तुम्ही पण थोडंफार तरी खायचं. इथे बघा वातावरण बघा. आणि आपल्या गोल्डन रूममध्ये ज्यांचं चेक इन आहे त्यांची गाडी आलेली आहे, त्यांनी मला कॉल केलेला आहे. आता सध्या गोल्डनचे मी लाईट्स ऑफ केलेत, तरी मी तुम्हाला एक असं झलक दाखवतो बघा. बघा तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष याल ना आणि बघाल ना, रूम भरपूर मोठा आहे. 20-22 फूट आहे अशी आणि अशी 10. आणि त्याबरोबर बाथरूम आपण इन्क्लूड नाही केलं, बाथरूम वेगळी एरिया आहे बघा. 4 माणसांचं आपण लावलेलं आहे व्यवस्थित. ओके, चला आता आपण त्यांना पिकअप करायला जाऊया. बाकी त्यांना आल्यावरती मग वायफाय विफाय सर्व कनेक्ट करून देईल. आणि बाहेरचं तुम्ही बघाल तर त्यांना व्यवस्थित लावून दिलं आहे. आता कॅरम लावायला मला आता वेळ नव्हता, मग नंतर आल्यावरती त्यांना कॅरम लावून देईल सर्व. आणि इकडे रूम फ्रेशनर पण आम्ही इथेच ठेवतो, म्हणजे आल्याला मारायला बरं. आता तुम्हाला दाखवतो बघा, गाडी पूर्ण आतपर्यंत जात नाही कारण हे सर्व काम चालू आहे इकडे स्टेशनला बघा. तर आपली गाडी इकडे उभी केली आहे आणि आपले पाहुणे इकडेच असतील कुठेतरी आता. हे बघा आता वाजले किती, 11:30 वाजले. आपली गाडी तिकडे उभी केली आहे. चला पहिल्याच गेस्टला हे उद्घाटन करूया. काकी हे वरचं काढा निघतंय का हे? हे बघा, हे काढल्यावरती ह्यांनी काय केलं, प्रत्येकाला रिबीन बांधून दिलेत. वा, हे मजबूत आहेत बघा, एकदम हेवी चेअर आहेत. हे बघा काजल, रिबीन बांधलेत, गिफ्ट रॅपिंग. हे सर्व काढा. हे बघ एकदम मजबूत आहे हे चेअर.
खुर्चीवाले खुर्ची.
चला आता तुम्हाला मी आतमध्ये कोणती मच्छी बनते आणि काय काय आज ऑर्डर आहे सर्व दाखवतो. इथे बघा माझा नेहमीप्रमाणे एडिटिंग चालू असतं. तुम्ही बोलाल ना की व्हिडिओ टायमिंगवर नाही पोचत, वरती खाली पोचतात, तर कसं मध्ये मध्ये आपल्याला अरेंज करावं लागतं सर्व गोष्टी, तर त्यासाठी मग व्हिडिओ लेट येतात थोडेसे. आणि तुम्हाला आता इथे दाखवतो इथे काय काय रेडी झालेलं आहे आणि काय काय रेडी होतं आहे. हे सर्व बोंबील आहेत बरोबर, आणि इथे आपल्या भाकऱ्या होतात बघा.
हो. कोलंबी.
कोलंबी दाखव. वा. तर आज आपली आहे सुरमई थालीची ऑर्डर आणि 3 सुरमई थालीची ऑर्डर आहे.
हा बोला.
आणि ते आपले संध्याकाळी जे स्टाफ आहे ना त्यांचा फोन आला आहे इकडे. आता सुरुवात तुम्हाला थाली वाढवून दाखवू. काकी सोलकडी
हा ती जाऊ दे.
सुरमईचा कालवण आहे ना आज.
हा हो. झालं.
तर इथे बघा आपले सुरमई थाली रेडी आहेत. 1 सुरमई थाली, 2 आणि 3 सुरमई थाली. तर नेहमीप्रमाणे आम्ही 2 बोंबीलचे पीस देतो. भरपूर बनल्या म्हणून तिसरं तिसरं देऊन टाकलं बघा. 3 3 3 3 दिले आहेत आपले नेहमीप्रमाणे सोलकडी आणि ही सुरमईची करी, भात आणि भाकरी. तर सेम सर्व थाल्या आहेत. आता एक एक करून या थाल्यावरती जातील. काकी चला एक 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 घेऊन.
चला.
आता सर्वांना 2 ऑप्शन देतो. तुम्ही व्हिडिओला लाईक करा तर ही थाली वरती न जाता तुमच्याकडे घेऊन येतो मी. बघा, पण लाईक करा लवकर. आधीमध्ये व्हिडिओला लाईक शेअर करत राहायचं. आता बघा आपल्याला रात्रीचं जेवण वाढायचं आणि डिनरमध्ये आज आहे 4 चिकन थाली आणि टेबल पाहिजे. मला वाटतं सर्व टेबल इकडे तिकडे रूममध्ये आहे. तर आज आपण उद्घाटन करणार आहे आपल्या नवीन टेबलचं.
नवीन टेबलाचं.
कशा आयडियाने मागवले माहिती काय?
हा.
2 टेबल तर आपल्या किचनमध्येच पाहिजे ना,
होय होय, ताटं वाढायला.
2 टेबल किचनमध्येच पाहिजे, त्या आयडियाने मागवलेले आहेत.
होय.
तर आतमध्ये नेऊया आपण आता. आता तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा कॉलिंग, हे बघा, हे बघा चोर पकडला.
<laughs> खाली वडे आणि कॉल.
हा आणि बाकी हा हॅलो कोण?
दिलं मम्मीला, ह्यानं दिलं काय?
बाबूराव बोलतोय. काजल वडे बघा कसे ठम करणं फुगतात हे बघा.
थोडे बघा.
वा वा एकदम छान मस्त. आणि आपल्याला हा आता टेबल उघडायचा आहे. हे बघ, हे टेबल आपण घेतलाय ना, टेबल आपण पटकन उघडूया आता.
हा, उघडूया. एक आपण मुंबईला ठेवलाय ना?
एक आपण विक्रोलीच्या घरी ठेवलाय.
हा.
एक साईड उघडलं तरी बस, बरोबर वरचं साईड उघडलाय.
बस. हा.
आणि सर्व कलर मी ग्रीनच मागवले.
ग्रीनच मागले कारण ग्रीन छान दिसतात.
ओके खुल जा सिम सिम.
सेम सेम. अरे वा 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 वा, मस्त.
बघा मस्त आलाय ना. आणि हे कवर पण मी ठेवणार आहे आता.
मस्त. हा, ते ठेवायचं.
का माहितीये का, मग परत ना ते कवर असे झाकायला कधी आपण बाहेर जातो भोमशी बंद करून, कवर पण ठेवणार आहे आणि खोके पण ठेवणार आहे मी.
हा. होय, बरोबर. आणि खोके पण ठेवायचे.
दोन्ही गोष्टी मी ठेवणार आहे बघा आता. हे
हा.
आपल्या वरती शेल्फ्स आहेत ना त्या टाकून ठेवणार आहे.
होय. हा.
आणि आपण आता पहिला हे आतमध्ये नेऊया आणि आतमध्येच उघडूया. हे काय तुम्ही बघितलेलं आहे, पण एक आवड म्हणून बघा.
हा. होय होय, छान आहे. कोणाला पण आवडेल.
तुम्हाला एक सांगतो, आमच्या आजूबाजूवाले दुसरे पण हॉटेलवाले येऊन गेले, हे बघून घेऊन गेले. आमचं झुल्याचे पण मला बाजूच्या जे जे आहेत ना असे स्टेवाले, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं की कुठून घेता तुम्ही हे सर्व.
होय. हा, झुला कुठून घेतला?
हा, ते पण मी सांगितलं, रत्नागिरीमधून घेतलं.
हा, तो आपला टेरेसवर ठेवलेला स्टीलचा झुला तो.
हे तर मी तुम्हाला दाखवलं पण ना. हो.
झोपायच्या आधी सगळं जागे.
काजल, नवीन टेबलवर उद्घाटन करा.
हम्म.
हा आमचा स्पेशल एकदम कोरा
वा, मस्त.
ग्रीन.
कोरा कागज का काय पुढचं गाणं काय?
ओ मन मेरा
पुढचं गाणं काय?
हे आमचे कोकिला बेन.
लिख गया नाम उस पे तेरा.
<laughs>
आता हे चार थाल्या मी लावतो बघा व्यवस्थित.
मस्त.
मस्त ना? सर्वाला टेम्पटिंग टेम्पटिंग जे आहे ते इकडे दाखवतो. चिकन आणि ह्याला चमचा आहे की नाही?
चमचा चमचे आहे, थांबा हो.
गरीबाला चमचा द्या. हे बघा, हा पण चमचा घेऊया. अरे बापरे, हा पण चमचा घेऊया. आणि तुम्हाला आता चिकन दाखवतो बघा किती टेम्पटिंग झाले. वा रे वा, वा रे वा, क्या बात है.
वा रे वा, वा रे वा. काय तुमचे.
एकदम छान वडे, एकदम छान वडे बनवून घ्या पटकन, सर्व बनवून घ्या आता. आणि इथे आम्ही आता तुम्हाला थाली वाढून दाखवतो फास्ट फॉरवर्डमध्ये. बाकी मेन मेन डिशेस तुम्हाला दाखवली. इकडे आपली कढी बनली आहे ना.
हो, कोकमाची.
आणि मला एक सांगा, आपण जे जेवण देतोय काजल, हा या जेवणाच्या थाली कोणत्याही थालीमध्ये कोणी म्हणलं की आम्हाला डिस्काउंट द्या, पैसे कमी करा, तर तुमचा रिस्पॉन्स काय असेल?
हो. हम्म. हम्म.
बनवणाऱ्यांनी सांगा आणि आयडिया देणाऱ्यांनी सांगा आणि बनवणारे.
Big no.
हां
नाही, Discount नाही.
Big no.
का हो वहिनी, आपण जेवढं देतो ते भरपूर देतोय ना?
हो.
भरपूर देतो आहे.
आणि आज तुम्हाला सांगतो तर नमिता काकी उद्या येऊ दे. ती आज सकाळी आपल्याला काय बोलली माहिती आहे काय? आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो होतो, ती पण इथे
हा.
हम्म.
बघते ना जेवण कसं आहे, बोलते आमचे 1000 रुपये गेले पण आम्हाला आवडलेच नाही बोलते,
हा.
हो.
लय वाईट वाटलं बोलते मला.
मग
मी बोललो काकी मग इकडचं जेवण? ते बोलते इकडचं जेवण म्हणजे काय बोलते.
मग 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 तुम्ही मला इथेच जेवायला यायचं ना.
हां, नेक्स्ट टाइम त्यांना बोलवूया इकडे. ते गेले बाहेर म्हणजे इकडे तिकडे जातो ना आपण.
हा, बरोबर.
समजा आता कुठे देवदर्शनाला गेलो, कुठे एक्सवायझेड तिकडे आजूबाजूलाच खाणार ना. ते एक उदाहरण देतो की आपलं आमचं जेवण तुम्हाला सांगू, तुम्ही एकदमच रडत रडत राहाल ना तर सोडाच मारेल जेवणात सरळ. काय काजल? पण आम्ही नाही करणार तसं. आम्ही क्वालिटी, मी बोललो ना, क्वालिटी ड्रॉप नाही करत आहे. अजून एक सांगतो, चिकन आज पण चिकन थाली 350लाच आहे.
वडे तर आमचे असे फुलतात टम.
हां, लास्ट इयर चिकन ना 190चा आणायचो, तो आता 290चा आणतोय मी.
होय.
हो.
चिकन वाढलं, तांदूळ वाढले, इवन नारळ वाढले. नारळ 18नी आणायचं तर 23नी आणतोय.
तेल पण
होय.
23, तेल सुद्धा वाढलंय.
तर मटेरियल सर्व वाढले तरी मी ट्राय करतोय की कुठून कुठून आपण सेव्हिंग करावं. तर तुम्ही कुठे डिस्काउंट मागायचं हे पण लक्षात ठेवायचं, बरोबर ना?
हम्म. हम्म.
आणि आपलं कसं घरगुती आहे, सगळं फ्रेश वापरतोय आपण.
आता बघा, 4 थाली कोणासाठी बनली? फक्त 4 जणांसाठी.
हो.
चार जणांसाठी.
हॉटेलसारखं नाही की ढकलम ढकले. अजून एक पण सांगतो, एवढ्या ठिकाणी आम्ही खातो ना, डबल डबल जिकडे जिकडे खाल्लंय ना ते ढकलतात.
हा, ते दुपारचं संध्याकाळी तेच देतात.
हां, पण इकडे आपण सकाळी काय होती, डाळ होती, नाही फिश करी होती, आणि आता काय कढी, कोकमाची कढी आहे.
डाळ होती, फिश करी होती. कढी आहे.
आणि उद्या काय असणार?
आपल्याकडे चिकन असला की कोकमाची कढी.
उद्या डाळ.
उद्या काय असणार? डाळ.
डाळ.
डाळ व्हेज आहे ना?
कधी एमर्जन्सी झाली की 15-16 थाळ्या झाल्या, नाही जमलं तर आम्ही डाळ देतो, पण ट्राय करतो आम्ही तुम्हाला.
पण ताजी.
हो चला, इकडे असं आमचं 2 शब्द बोलून 4 वाट्या दाखवून आमचं आम्ही भाषण समाप्त करतो.
वडे तरी दाखव फुललेले.
वडे काय काजल सारखेच फुलतात आता, पण थापणारे कोण आहे आमचे मेन माणूस?
मेन माणूस थापणारे आहेत.
थापणाऱ्याचे फुगतात,
हो.
कसले
थापणाऱ्याचे फुगतात.
खाणाऱ्याचे नाही फुगत.
थापणारे ते फुगतात.
थापणारे फुगतात.
वा वा,
थापणाऱ्याचे फुगतात, बरोबर.
नीट थापला ना लेवल मध्ये की चांगले फुगतात.
हा, आता
क्या बात है, वा. हे बघा, बघून का कशी थापायचे.
बरोबर.
आमच्या बायकांनी सगळ्यांनी टाकून दिलं ते.
हा, तू बोललेली.
परत जरा आता बघा, हे बॅकमध्ये बोलत होते, आता जरा म्हणा कुठे गेला होता तुम्ही?
कोल्हापूर बाळूमामा.
कोल्हापूरला गेलेलात. थाली कितीला होती?
170.
इकडे बघून बोला, लाजू नका. आपण काय हॉटेलचं नाव नाही घेते ना.
170. नाही.
आता तुम्ही स्टोरी आम्हाला सांगितली, कोल्हापूरला गेलेला 170ची थाली घेतली, काय झालं?
हा. ते जेवणातलं काय चव नाही आणि सगळं बाई लेडीज होते ना आमचे, ते सगळं टाकून दिलं ताटं. फक्त एक एक रोटई होती ना तीच खाल्ली. बाकी भात फक्त रोटी तेवढीच खाल्ली.
रोटी खाल्ली फक्त त्यांनी.
बाकी त्यांची कढी नाही. म्हणजे त्यांच्या पण बऱ्याच भाज्या होत्या, 3-4 भाज्या होत्या त्या.
पण चव नसेल.
हां.
म्हणजे तुम्हाला नाही आवडली.
नाही आवडली.
आणि तीच वहिनी तुम्ही आपल्याकडे जेवतात ना, ही आपली थाली 250ची आहे, तुम्हाला पण माहिती आहे ना.
हो.
पण ही थाली प्राईसप्रमाणे कशी आहे?
हो मग. खूपच चांगले.
त्यामध्ये आपला आमरसच काजल तो महाग पडतो आपल्याला वाटीमधला.
हो हो.
आमरस काढला तरी आम्ही तुम्हाला एक रिजनेबल भावामध्ये देऊ शकतो, पण कशाला, कोकणात आल्यावर तर त्या पद्धतीने खायलाच पाहिजे ना.
पाहिजेच हो.
इथे बघा आपले वडे वाढले जातात आहे. एकावरती एका ठेवायला लागतात कारण बाकीचे आयटम्स पण ठेवायचे आहेत भरपूर. आणि जे सर्वात इंटरेस्टिंग असतं ते मी तुम्हाला इकडे दाखवतो बघा, ते आहे चिकन वाढणं. आणि ते आता कशा प्रकारे वाढलं जातं बघा. मी असलो तर तुमची मजा आहे, एवढा पण मी सांगतो. हे आपण आता इकडे हे सर्व चिकनची ग्रेव्ही बघा, कन्सिस्टन्सी बघा, एकदम
आणि आम्ही असलो की मग सजा आहे का?
लागणार ते वाढ
भरपूर सुंदर बनवलेलं वहिनीने इकडे. आता इकडे बघा फोडी घेतल्यात मी,
वडे लागतील, आपण आधी हे करूया.
आधी चांगले.
हा.
हे फोडी घेतल्या, हे सर्व फोडी घेतल्या. ओके, अजून एक फोड घेऊया. इवन 5 फोड तरी आले पाहिजे, म्हणजे माणसाने कसं एकदम व्यवस्थित. नंतर ही आपली ही जी ग्रेव्ही आहे ज्याच्यात ऑइल आणि आपली थिकनेस हे सर्व मिक्स करून ही आपण ग्रेव्ही ॲड करतो बघा.
ही आपली झाली चिकन प्लेट रेडी. बघा कुठे ठेवायची चिकन प्लेट. आणि ह्याच्यात आता भात वाढायचा आहे ना.
हा हो.
हां चल, भात म्हणजे हे सॅलड भरपूरच हे झालं आहे असं. हे इकडे घ्यायचं, हे पण इकडे घेऊया आणि हे इकडे घेऊया. हे अशी सर्व अरेंजमेंट कर, म्हणजे भात इथे राहील व्यवस्थित.
भात हो.
ओके, अशी सर्व अरेंजमेंट करून ठेव. मी सर्व चिकन वाढतोय.
हो.
बघा परत तुम्हाला एकदा दाखवतो. इकडे आपले चिकनचे पीस बघा. हे आपलं नेट काजल 1 किलो आहे पूर्ण, म्हणजे त्याच्यात आपण फक्त 4 किंवा 5च हे वाढू शकतो बघा. म्हणजे आम्ही किती भरून भरून देतोय बघा. आणि इकडे भात पण बघा आपला गरमागरम एकदम मस्त. आमचे गेस्टचे तांदूळ वेगळे असतात आणि आमचे तांदूळ वेगळे असतात, हे पण तुम्हाला आम्ही सांगतो. ही आपली झाली चिकनची प्लेट रेडी. तुम्ही बघितलं ना, 5-6 फोडी गेल्या आतमध्ये, म्हणजे माणसाला एकदम सफिशियंट आहे ते खायला पण. इथे आपली भाताची प्लेट आहे. आणि इकडे अजून ऑमलेट पण राहायचं आहे काजल, हे सॅलेड जरा आतमध्ये सारखं.
हम्म.
इथे ऑमलेट दे.
हे भात असं राहतोय.
हे बघ, हे कसं आहे, हे कसं ठेवलेलं मी, हे बघ भात इथे ठेवायचं होतं तुला आणि ऑमलेट.
हम्म. कुठे?
हे बघ, अशी अरेंजमेंट करावं वहिनी सर्व एका साईडला. हे बघा, हे एका लाईनीत ठेवा असं सर्व, तरच बाकी सर्व आयटम राहतील, नाही तर राहणार नाही ते. तर इकडे बघा, परत बघा आपली चिकन थाली, ही प्रॉपर चिकन थाली इकडे रेडी आहे, ज्याच्यामध्ये चिकनची ग्रेव्ही पण मिळते, फ्राय आयटम पण मिळते. ठीक आहे, कढी भात खायला मिळते. आणि आपल्या ग्रेव्हीसोबत तुम्ही जे चिकन बरोबर मॅच होतं ते कोंबडी वडे, कोंबडी वडे असे.
ते कोकणात जी स्पेशालिटी आहे तीच आपण चिकन थालीमध्ये दिली आहे. जशी की कोंबडी वडे आणि कोकमाची कढी, हे मुंबईत असं मिळत नाही सगळीकडे.
हो, आणि त्यासोबत सॅलेड आणि सोलकढीला आमचा जो तांब्या आहे तो सफिशियंट आहे पूर्ण पियायला.
हे कोकणाची आपली स्पेशालिटी आहे. हम्म.
आणि त्याच्यानंतर कॉम्प्लिमेंटरी कोण देतं सांगा, ऑमलेट पण 50 रुपये चार्ज मारतात
7 रुपये गंडा झालाय.
ना. बनवणारे हॉटेलमध्ये घेतलं तरी 30-40 रुपये घेणारच ना ऑमलेटचे.
चार्ज.
तर ऑमलेट पण मध्ये बघा, मोठा ऑमलेट बघा, एवढा ऑमलेट असतो हा. तो आता दबला गेला म्हणजे असं फोल्ड झालं म्हणून.
कुठं सगळं.
चला एक एक थाली जाऊ द्या.
चला.
हम आपके साथ है या आप हमारे पीछे हो, क्या हो, पीछे हो.
पीछे हो.
का पीछे जा तू.
चला लाईट्स पण चालू केलेली आहे सर्व. उठ उठ
पडेल बरं ना.
होय.
उठ. बघा 2 थाल्या आपल्या गेल्या ना वरती, आता 2 थाल्या परत जिकडे रेडी करून ठेवले. झाकायला माझ्याकडे एक रेडी आहे. आणि आपली चिकन थाली वरती. मी तुम्हाला सांगू, ही थाली मला सफिशियंट आहे, म्हणजे ह्याच्यावरती मला नको कायच, एक व्यवस्थित थाली.